तहसील ऑफिसचं उद्घाटन झालं असं प्रथमतः मी या ठिकाणी जाहीर करतो. खरं म्हणायला गेलं तर वेळ भरपूर झालेली आहे, 3 वाजलेले आहे. सकाळी 8 वाजेपासून आम्ही निघालो आहे आणि आता बरोबर 3 वाजता आणि संध्याकाळी जवळपास 20 एक हळदी आहे आज, कारण उद्या मोठी तीथ आहे. त्यामुळे मी आपला जास्त वेळ काही घेणार नाही. आज नवीन वास्तूचं उद्घाटन होत असताना मनामध्ये हाच आनंद वाटला की मागच्या काळातले तहसील ऑफिस किंवा कलेक्टर ऑफिस पाहिले तर हे इंग्रजांच्या काळातले होते. बरेच ऑफिसेस आपण पाहिले तर इंग्रजांच्या काळाचे असल्यामुळे कौलारू पद्धतीचे ऑफिसेस आपल्या या ठिकाणी होते. पण आता आपण प्रत्येक तहसील ऑफिस बघतोय, कलेक्टर ऑफिस बघतोय किंवा आता तर आपण खालपर्यंत गेलोय की सजा जिथे आहे जिथे चांगले तलाठी मोठे आहे तर त्या ठिकाणी सुद्धा आता आपण ऑफिसेस मंजूर केले.
महत्वपूर्ण उद्घाटन जो आहे ते आपलं प्रशासकीय इमारत आहे. या प्रशासकीय इमारताचं बांधकाम 2 टप्प्यांनी पूर्ण झालं आणि अतिशय उत्तम दर्जाचे एक प्रशासकीय इमारत आज या ठिकाणी चोपडा तालुक्याचे नागरिकांच्या सेवासाठी आज या ठिकाणी उपलब्ध होत आहे. या प्रशासकीय इमारतमध्ये होणारे विभिन्न कामाची एक म्हणजे एक छायाचित्र म्हणून विभिन्न लाभार्थी जो आहे त्याला आपण काही ना काही आज उपलब्ध करून दिलेला आहे. त्यांना जो आपण काम केला त्याची ओळख या ठिकाणी करून दिलेला आहे. या सगळे कामासाठी आपले सन्माननीय माजी आमदार साहेब आणि आमदार मॅडम या दोनों लोकांनी फार मोठ्या प्रमाणात पाठपुरावा केला. आदरणीय पालकमंत्री महोदयांनी वेळोवेळी बैठकी घेतल्या, आदरणीय अनिल पाटील साहेबांनी आपल्याला वेळोवेळी सूचना दिली आणि यामुळे या सगळे विकासात्मक काम आज या चोपडामध्ये आपल्याला दिसून येत आहे. याच्या जस्ट आधी आदरणीय पालकमंत्री महोदय, आदरणीय अनिल पाटील साहेबांनी, आदरणीय आमदार मॅडम आणि माजी आमदार साहेबांनी मिळून आपले चोपडामध्ये विभिन्न ठिकाणी जाऊन आपले विकासात्मक कामाचे उद्घाटन केलं.
सर्वसामान्य माणसाचं दैनंदिन जीवनातलं काम सातत्याने अडत असतं, त्या नूतन वास्तूचं या ठिकाणी उद्घाटन झालं. मी मनापासून चंदू अण्णांचं आणि लताताईंचं या ठिकाणी कौतुक करतो, त्यांचे आभार मानतो की तुम्ही उत्कृष्ट काम या तालुक्याला उपलब्ध करून दिलेलं आहे.
मला आता कामही आठवत नाही. जिथं गाडी फिरत होती तिथं नारळ फोडलं जायचं, कधी उद्यान होतं तर कधी संरक्षण भिंत होती. छोटे मोठे कामं अण्णा तुमच्या डोक्याच्या पलीकडे गेले असतील. 85 कोटी रुपयाची, माझ्यामध्ये 85 कोटी रुपयाची भुयारी गटार, त्याचं सुद्धा या ठिकाणी तुम्ही भूमिपूजन केलं आणि 80 कोटीचे रस्ते परत येणारे असंही सांगितलं, मंजूर झालेले. असा आकडा जोडत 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 अण्णा तुम्ही तो 1000 कोटीमध्ये जो 1000 कोटीपर्यंत पोहोचवला.